राजकन्या कृषी पर्यटन केंद्र. महाराष्ट्रातील शिवजन्मभूमीत जुन्नर तालुका पर्यटनामध्ये चला शेतावर जाऊया, कृषी पर्यटनात राहूया, क्षणभर का होईना एक वेगळे विश्व पाहूया. घरगुती झक्कास अस्सल मराठमोळी चव, शुद्ध शाकाहारी महाराष्ट्रीयन जेवण यासह राहण्याची उत्तम सोय, शांत आणि सुंदर निसर्गरम्य परिसर, किलबिल करणारे पक्षी, हिरव्यागार शिवारामध्ये वसलेलं राजकन्या कृषी पर्यटन केंद्र.
बारामती पवार कुटुंबियांची बारामती, त्यामुळं बारामती लोकसभा मतदारसंघाला देशपातळीवर ग्लॅमर प्राप्त झालंय. सुप्रिया सुळे या मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत. मात्र सुप्रिया सुळेंच्या विरोधात कोण हे अजूनही निश्चित झालेलं नाही. सुप्रिया सुळेंच्या विरोधात निवडणूक लढवण्यासाठी भाजप अजूनही उमेदवाराच्या शोधात आहे. लोकसभा निवडणुकीची घोषणा झाली आहे तरीही भाजपाला अद्याप बारामतीमध्ये उमेदवार सापडलेला नाहीये. या मतदारसंघात पुन्हा खासदार सुप्रिया सुळे उभ्या आहेत, त्यामुळे त्यांच्या विरोधात उमेदवार कोण असणार याची उत्सुकता सगळ्यांना लागली आहे. लोकसभेच्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीत दुग्ध विकास आणि पशुसंवर्धन मंत्री महादेव जानकर हे सुप्रिया सुळेंच्या विरोधात उमेदवार होते. ही लढत अतिशय चुरशीची झाली. कधी नव्हे ते सुप्रिया सुळेंचे मताधिक्य लाखांच्या आत आलं. फक्त सत्तर हजार मतांच्या फरकानं सुप्रिया सुळे विजयी झाल्या. यातून धडा घेत सुळे यांनी मागील पाच वर्षात मतदारसंघातील संपर्क वाढवला. विकास कामं, विद्यार्थिनींना सायकलींचं वाटप, महिलांचे कार्यक्रम. तर दुसरीकडे जानकर हे गेल्या पाच वर्षात मतदारसंघात जवळपास फिरकलेलेच नाहीत. त्यातच ते पुन्हा बारामतीमधून लोकसभेची निवडणूक लढवण्यास इच्छुक नसल्याची चर्चा देखील आहे. त्यामुळे भाजपानं नवीन उमेदवाराची चाचपणी सुरू केली आहे. त्यातून राष्ट्रवादी समाज पक्षाचे दौंडचे आमदार राहुल कुल यांच्या पत्नी कांचन कुल यांचं नाव सुरुवातीला चर्चेत आलं. बारामती मतदारसंघातील सासर आणि माहेर, उच्च शिक्षित आणि राजकारणाची कोरीपाटी या त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. त्यानंतर मात्र कांचन कुल यांचं नाव मागे पडलं आणि त्यांचे पती आमदार राहुल कुल यांचं नाव सुप्रिया सुळेंच्या विरोधात उमेदवार म्हणून पुढे आलं. मात्र ते देखील मागं पडलंय. इतर पक्षातील सक्षम उमेदवार आयात करून त्याला उमेदवारी देण्याच्या दृष्टीनेही भाजपाची चाचपणी सुरू आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात भाजपानं महादेव जानकर यांच्या आधी कांता नलावडे असे बाहेरचे उमेदवार दिलेत. यावेळी देखील ही परंपरा कायम राहणार का, की सुप्रिया सुळेंच्या विरोधात स्थानिक आणि सक्षम पर्याय भाजपाला मिळणार, याविषयी उत्सुकता आहे. बारामतीमधून भाजपाचा उमेदवार कोण असणार यावर ही लढत लक्षवेधी ठरणार का हे ठरणार आहे. Bureau report, Shivner Prime, Baramati.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.